दंगल फेम अभिनेत्रीचा एकोणीसाव्या वर्षीच मृत्यू झालाय. स्क्रीनवर तुम्ही पाहत असलेली हीच ती अभिनेत्री जिचं नाव आहे सुहानी भटनागर. जिच्या मृत्यूचं नेमकं कारण काय? लहान वयातच तिने जगाचा निरोप घेतल्यानं बॉलिवूडही हादरून गेलंय. दंगल गर्लसोबत नेमकं काय घडलं याचा खुलासाही आता समोर आलाय. तिच्या मृत्यूचं कारण अनेकांच्या काळजाला हात घालून गेलंय. स्क्रीनवर तुम्ही पाहत असलेली ही मुलगी आता या जगात नाही, तिचा मृत्यू झालाय. वयाच्या एकोणीसाव्या वर्षी तिने जगाचा निरोप घेतलाय. दंगल सिनेमात आमिरसोबत तिने स्क्रीन शेअर केली होती. दोन हजार सोळा साली आलेल्या दंगल सिनेमातल्या या मुलीचं नाव आहे सुहानी भटनागर. सुहानीने दंगलमध्ये बबिताचा रोल केला होता. तिची भूमिका लोकप्रियही झाली होती. सुहानीचा रोल जरी छोटा असला तरी तो कमालीचा गाजला होता. पण बबिताची भूमिका साकारणारी हीच मुलगी खऱ्या आयुष्यात आज नाहीये. तिचा मृत्यू झालाय. तिच्या मृत्यूचं कारण काय तेही या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तिला बबिताचा रोल नेमका कसा मिळाला यामागची इंटरेस्टिंग गोष्ट तुम्हाला सांगतो. दिल्लीत ऑडिशनच्या ट्रायलसाठी सुहानीला एका व्यक्तीनं संपर्क केला होता. त्या व्यक्तीचं नाव मुकेश छाबरा. मुकेश छाबरा हे कास्टिंग डायरेक्टर आहेत. मुकेश छाबरा यांच्यासोबत सुहानीचं फोनवर बोलणं झालं आणि तिनं थेट मुंबई गाठली. त्यानंतर तिने आमिरसोबत काही सीन्सही केले. यापैकी काही सीन्स हे आमिरला आवडले आणि तिचं दंगल सिनेमासाठी सिलेक्शन झालं. तिला फिटनेससाठी मेडिकल चेकअपलाही सामोरं जावं लागलं होतं. अभिनयासोबत सुहानी अभ्यासातही खूप हुशार होती. दंगल सिनेमा शूट झाला तेव्हा ती सहावीत होती आणि शूटिंग दरम्यान तिने शाळेसाठी सहा महिन्यांचा ब्रेकही घेतला होता. एवढं करूनही तिने परीक्षेत ब्याण्णव पूर्णांक सहा टक्के मिळवले. सिनेमानंतर तिचं ट्रान्सफॉर्मेशन पाहून अनेक जण थक्क झाले, कारण तिचा लुक बराच बदलला होता. पण नियतीच्या मनात काय सुरू होतं देव जाणे. काही दिवसांपूर्वीच तिचा ॲक्सिडेंट झाला होता. या ॲक्सिडेंटमध्ये तिचा पाय फ्रॅक्चर झाला. गेल्या काही दिवसांपासून तिच्यावर दिल्लीतील एम्स रुग्णालयात उपचार सुरू होते. उपचारादरम्यान तिने काही औषधं घेतल्याची माहितीही काही वेबसाईटने दिली आहेत. त्या औषधांचा तिला साईड इफेक्ट झाला आणि हळूहळू तिच्या शरीरात पाणी भरल्याचा दावा वेगवेगळ्या मीडिया रिपोर्ट्समधून समोर आलाय. दिवसेंदिवस तिची प्रकृती खालावत गेली आणि अखेर तिचा मृत्यू झाल्याचं वृत्त समोर आलं आणि अवघं बॉलिवूड हादरून गेलंय. Bureau report, Saam T V news.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.